श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
आयशर व ट्रक अपघातात दोघे जण जागीच ठार. बातमी आहे जतची. विजयपूर महामार्गावर मुचंडी येथील लिंग धाब्याच्या थोडे पुढे जत ते विजापूर हायवे रोडवर दोन ट्रकमध्ये समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातात दोघे जण जागीच ठार झालेत. ही घटना शनिवारी सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी जत पोलीस ठाण्यात आयशर गाडी क्रमांक K A two eight D zero six two nine यावरील चालक बसवराज मुंजाने यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. दोघेही मयत कर्नाटकातील विजयपूर जिल्ह्यातील आहेत. मयत महमद खादीर बादश कुसमगी व दीपक अर्जुन बडर वय तेवीस वर्ष, राहणार पडनूर, तालुका इंडी, जिल्हा विजापूर असे मयत व्यक्तींचे ठिकाण आहे. आयशर गाडी क्रमांक K A two eight D zero six two nine वरील चालक आरोपी बसवराज मुंजाणे याने त्याच्या ताब्यातील गाडी भरधाव वेगाने रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून हयगयीने अविचाराने बेधडकपणे चालवून फिर्यादीचा भाऊ महम्मद यांचे ताब्यातील गाडी K A six three A three one nine zero हिला समोरून जोराची धडक देऊन महम्मद व त्याचा मित्र दीपक हे गंभीर जखमी होऊन त्यांच्या मरणास कारणीभूत ठरलेले दोन्ही गाडीचे नुकसानीस कारणीभूत झालेला आहे. अशी फिर्याद अनवर खादारी बादशाह कुसमगी यांनी समक्ष पोलीस ठाण्यात हजर राहून दिलेली आहे. त्यानुसार जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक जाधव करत आहेत.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.